कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षण घेतलेल्या कुंभोज प्राथमिक शाळेच्या विकास निधीसाठी एक कोटी छप्पन लाखाचा प्रस्ताव राज्य शासनास सादर. शिक्षणाधिकारी माननीय मीना शेंडकर मॅडम. राष्ट्रवादी काँग्रेस व कुंभोज ग्रामस्थांच्या मागणीला यश. आज केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभोज येथे महिला आर्थिक विकास महामंडळ कोल्हापूर, नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला विकास प्रकल्प व समग्र शिक्षा शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय आदिती तटकरे, मंत्री, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या हस्ते ऑनलाईन मोफत गणवेश वितरण सोहळा प्रसंगी शिक्षणाधिकारी सौ मीना शेंडकर शाळा भेटीसाठी आले असता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदेश भोसले यांनी महापुरुषांच्या शाळा विकास यादीत कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या शाळेचा समावेश संदर्भात शिक्षण विभागाने देखील सहकार्य केल्यास लढ्याला बळ येईल अशी मागणी केली. तसेच सदर मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुंभोज, समस्त कुंभोज ग्रामस्थ यांच्याकडून पालकमंत्री माननीय हसन मुश्रीफ, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांना प्रस्ताव दिल्याची माहिती दिली. जोपर्यंत कुंभोज शाळेचा समावेश महापुरुषांच्या शाळा विकास यादीत समाविष्ट होत नाही आणि जास्तीत जास्त निधी शासनाकडून उपलब्ध होत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. तरी आपण स्वतः लक्ष घालून पाठपुरावा करावा अशी विनंती शिक्षणाधिकारी शेंडकर यांना संदेश भोसले यांनी केली. तेव्हा शिक्षणाधिकारी मीना शेंडकर म्हणाल्या, सदर मागणीचा प्रस्ताव आम्ही शिक्षण विभागाकडून राज्य शासनाकडे पाठवला आहे. महापुरुषांच्या शाळा विकास यादीत कुंभोज शाळेचा समावेश करून जास्तीत जास्त निधी लवकरात लवकर मिळावा यासाठी शालेय प्रशासन विभाग देखील प्रयत्नशील असल्याचे सांगितले. यावेळी आदित्य पाटील, संदीप तोरसकर, अमोल गावडे, राहुल कत्ते, विनायक पोद्दार, अजित जाधव, ग्रामसेवक चंद्रकांत गळवे, नि निर्मला माळी, आरिता जाधव, मुख्याध्यापक श्रीकांत गुंडवडे, केंद्रप्रमुख शीतल हरोले, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.